100ला एक तुकडा, 3 तुकडे आणले, तिघ जण खाणार आहोत म्हणून. आणि ते 100ला 5 बांगडे दिले, ताजे आहेत दोन्ही.
वा वा.
ह्याच्यात आगळ, मीठ, आलं लसूण पेस्ट आणि गगनगिरीचा मच्छी मसाला वापरला आहे.
चल बघ. अरे कुठे गेली?
आणि जरा तिथे मसाला घ्यायला गेलो, तिथे काकीने सांगितलं की मॅगी मसाला टाकून बघ जरा चव येते त्याने, म्हणून तो मॅगी मसाला आणलाय. आणि एक अर्ध लिंबू पिळलंय, हे लावून घेतो त्याला,
म्हणजे आजचा रविवार तुझा सार्थकी जाणार आहे तर.
प्रश्नच नाही. देव कोणाच्या ना तरी कोणाच्या रूपाने माझ्या सोबतीला कोणातरी पाठवतोच नेहमी, खायची इच्छा झाली की. आज सरांच्या रूपाने आलेत प्रत्यक्ष.
यांना मस्त काम दिलंयस. फायनली चूल पेटलेली आहे.
काय बोलूच नाही,
अर्ध्या तासाच्या अथक प्रयत्नानंतर सरांनी चूल पेटवली.
काय बोलूच नाही, काय बोलूच नाही, काय बोलूच पण नाही, बघूशी पण नाही.
ते कॅमेराला लाजतायत त्याच्यामुळे. <laughs> आणि अशी बायको पाठीशी असताना काय प्रॉब्लेम आहे, हो की नाही?
प्रश्नच नाही. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या
मगाचपर्यंत चूल पेटत नव्हती, बायको पाठीशी उभी राहिल्यावर लगेच चूल पेटलेली आहे.
ते म्हणतात ना, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठी एका बाईचा हात असतो.
प्रत्येक प्रत्येक हा,
नाही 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 नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
हा मात्र खरा आहे.
हे तिवार सत्य आहे, ते तुम्ही नाकारू शकतच नाही. तमाम महिला तुमच्यावर अटॅक करतील नाकारलात तर, त्यामुळे लक्षात घ्या तुम्ही.
बाबा.
हो, होय म्हणा, महिला आयोगाकडे तक्रार करतील आणि अडचणीत यायला होईल.
बरोबर, ठीक आहे.
हा,
<laughs> चला, सरांनी कबूल केलेलं आहे.
मान्य केलं.
<laughs>
आम्ही अजून यशस्वी झालो नाही, त्याच्यामुळे मला कबूल करायला काही प्रॉब्लेम नाही.
अरे चूल पेटली ना, झालात की यशस्वी. अशी छोटी छोटीच कामं असतात हो, अशी काय मोठी मोठी थोडीच असतात.
होय का?
<coughs>
हे दाखव, हे दाखव.
थांबा.
बरं, हे ठेव की तवा ठेव.
बांगडा फ्राय पूर्ण येते, थांब.
जरा मसाला
पण एवढा मोठा तवा आहे काय?
यांचं इकडे माशाचं व्हिडिओ करेपर्यंत तिकडे मी भाजीसाठी टाकलेला कांदा करपलाय.
महत्वाचं काय आहे?
भाजीसाठीचा कांदा.
नाही, सुरमई. सुरमई आणि बांगडे महत्वाचे.
नाही बाबा, तुझ्यासाठी महत्वाचं काय आहे?
दोन्ही.
काय सुरमई?
माझ्यासाठी बायको महत्वाची,
हा, मग बायकोसाठी भाजी महत्वाची ना.
मग भाजीच महत्वाची.
<laughs> डन.
मासे का आम्ही 50 आणून उभे करू असे. उभे नाही, सॉरी, कापून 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 मासे कसे उभे राहतील?
So done.
नाही, आता ते व्यवस्थित मॅरिनेट करायचे आहेत.
हां, ते आता करशील ना आणि 10 मिनटं ठेवशील. हं?
हो.
ते तू मॅरिनेट कर, तोपर्यंत मी भाजी टाकून येते फोडणीला.
येस.
हां.
इकडे विस्तव गेलेला आहे पूर्ण.
भेटणार भेटणार तव्याची वाट बघायला मी.
तेल. हे
<laughs>
वजन सीमित घेतलं.
कट करा तो.
नाही, असू देत ना.
पडला तर पडला. जेवण करताना असं काहीतरी झालंच पाहिजे ना रे.
मग काय, केल्यासारखं वाटत नाही आणि केल्यासारखं वाटलं नाही तर खाल्ल्यासारखं वाटत नाही.
हळू फुकर.
इस्तू पेटलेला आहे.
आणि आमचे चूल करणारे नवीन होते, त्याच्यामुळे रखा विखा काय काढलेली दिसत नाहीये.
नो कमेंट्स.
आतली रका बाहेर काढून ठेवली.
तापायला हवं तेल जरा अजून, नाही तर ह्याच्यात तेल जिरणार सगळं. चर्र आवाज आला पाहिजे.
अजून विस्तव करायला पाहिजे.
इस्तू करायला पाहिजे.
आणू लाकडं?
हा,
लाकड हे देतो मग मग.
लाकडं आणू? सोडण नको, सोडण नको, सोडणार दूर होणार.
हे
नको, एकदम पेटतं.
नको.
शास्त्र असतं मासे भाजण्याचं, म्हणजे असं कुठलंही लाकड वापरून चालत नाही. काजऱ्याचं वगैरे लाकूड वापरलं तर कडू लागणार. अरे खरं, कुठल्याही जेवणात काजऱ्याचं लाकूड जर वापरलं असेल तर कडू लागतं. हा व्हिडिओ खरंच आहे, खोटं नाही सांगत आहे मी. काजऱ्याचं लाकूड जेवणात वापरत नाही. जे काय बनवाल ते कडू लागणार तुम्हाला.
गंडव नकोस.
गंडव नाही, खरंच सांगतोय तुला, बघ.
आपण विचारूया कोणाला तरी.
विचार विचार. लाकूड लागणार नाही कसा?
आणू का अजून लाकडं?
नको, आहेत नाही ते. काजऱ्याची बी विषारी असते माहिती आहे ना? काजऱ्या झाडाची. काजरा माहीत तरी आहे तुला कसा असतो तो?
माहिती आहे. त्याची ती बी अशी घासून हाताला लावतात ते काय मग?
तू वेगळा कंबारे म्हणतो.
आमची चूल सारवल्यावर कशी दिसते बघ मस्त.
काय
आमची चूल सारवल्यावर कशी दिसते.
सूर म्हणालीस तू?
मी सूर म्हटलं चुकून चुलीला.
होतं असं भूक लागली की समजू शकतो.
खरंच भूक लागली आहे.
मासं बघून भूक कशी लागली होती तुम्हाला?
मासे बघून भूक नाही लागली. आमचे नेहमी 10:30ची जेवायची वेळ आहे आणि आता 11:30 11:45 झालेत.
हो हो हो.
ही नॉनव्हेजची चूल आणि ही व्हेजची चूल.
काय झालं? मासा कशाला मासा बसला हा
ते सूप दे ना
कुठलं?
त्यांच्याकडे दे.
कशाला?
ते पाय खालचा कचरा भरा.
थांबा, एवढं चाळू नका. ह्याच्यात जाणार, ह्याच्यात उडणार का?
तिकडचा भरे नका कचरा.
सूक्ष्म सूक्ष्म कण उडणार, ते दिसत नाही डोळ्यात.
नाही उडणार. सूक्ष्म.
वरण वरण केला म्हणजे वरण
या
माझा मोबाईल बिबाईल जायचा परत आता तो.
बाजू दे जरा.
आता एकाच बाजूला तेल जास्त लागेल.
झालं.
हा,
घातलं नाही ते बाजूला.
हा
तिथे ठेवा, काढून ठेवतो मी.
काय पाहिजे रे?
व्हेजच्या चुलीवर ठेवू नकोस.
हा तिकडे घ्या पाहिजे, तिकडे घ्या पाहिजे, तिकडे ठेवा, इकडे
हो.
तिकडे नको, धूळ जाणार आहे, तिथे ठेवा, काय नाही.
तिकडे तिकडे घ्या.
तो पडलेला होता.
रोल नाही चांगलं आहे ते. हा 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 कंप्लीट धुरळा. हो.
ते एकत्र म्हणणं एकत्र आले ते.
डन.
एक डन झाला. नवीन कुक आलेत कोल्हापूरवरनं.
कोल्हापूर.
तांबडा तांबडा पांढरा रस्सावाले Konkanात येऊन सुरमई फ्राय करतायत. एक एक मी फ्राय केला तुकडा, एक आता या फ्राय करतायत आणि अजून बांगड्या आहेत, बांगड्या पण भाजायचे आहेत. झालं, काढ.
काढू? जमलं मला काढायला.
आता तो लाव.
आपलं
वरून सोडू.
चार्जिंग लावा तुमचा मोबाईल. काढू ना.
खाली ठेव सरकून एक बाजूला, त्याचं तेल त्याला लागणार.
आता हे कसं लावायचं दाखवा.
ही पहिल्यांदाच मासे भाजते, त्याच्यामुळे घाबरत घाबरत भाजते. तिला वाटतं की कापलेले मासे तरी पण चावू शकतात. <laughs> भीती वाटते म्हणते.
कडन पेटते नाही.
एक उलटा सोड, तिकडे शिफ्टी करून सोड असा, म्हणजे समान दोन्ही बाजूला राहणार.
आणि पसंती.
परवा आम्ही जी मातीची चूल केली होती त्याचं आज ओपनिंग करणार आहोत. ते सुद्धा गेस करा काय असेल. नाही, मी सांगतो. तांदळाची भाकरी करणार आहोत त्या चुलीवरती. आणि अंजू तिकडे लाकडं गोळा करते. हे बघा, येऊ का? नको? बरं बरं ठीक आहे. या चुलीवरती आम्ही फक्त शाकाहारी जेवण करतो आणि मासे किंवा चिकन वगैरे बनवायचं असेल तर ही बाजूला चूल लावलेली आहे. इथे आत्ताच आम्ही सुरमई फ्राय आमची झालेली आहे. आता बांगडे फ्राय करत ठेवलेले आहेत. आणि त्या बाजूला तिकडे अजून रवा लावायचं काम चालू आहे मस्त. आज
कुठे तर करू?
एकदा परतून टाक.
एखादं पडकं नाही. ऐकत
आग आहे ना खाली? असं म्हणतात की मातेची चूल केल्यानंतर पहिल्यांदा तिची पूजा करायची आणि मगच त्याच्यावरती काहीतरी शिजवायचं किंवा भाजायचं जे काय असेल ते. तर त्याने हळद कुंकू घालून ओटी वगैरे काय भरायची असते का?
हा, करेक्ट.
<laughs>
<laughs>
हळद कुंकू घालून पूजा केली आहे. काय झालं?
साईडला नॉनव्हेज आहे.
नॉनव्हेज बाजूला आहे, नॉनव्हेजसाठी काय आहे. ही नॉनव्हेजची चूल, ही व्हेज.
हम्म.
ह्याच्यावर आम्ही काय नॉनव्हेज बनवणार नाही आणि बनवलेलंही नाही आज.
काढू काय?
हा काढ काढ, झाले तर काढ. एक एकच काढ एका वेळी. मोह वाईट. दोन काढायच्या भानगडीत <laughs> दोन्ही रकेत पडतील.
तर हात हे झाले.
नाही राहणार राहणार.
नाही, याच्या ना येणार ते.
हा
त्याला की नाही डिग्री घ्यायला लागते काय?
काय
हा, हे मोठे डिग्रीचे हो.
हा.
चूल पेटव.
डिग्री घेण्यापेक्षा कोकणात जन्म घेणं जास्त महत्वाचं आहे मासे भाजण्यासाठी. कोणाचंही काम नाही मासे भाजणं,
लायटर लायटर.
नाही का?
हो.
तेल घाला,
मासे भाजायला पाहिजे तर कोकणात जन्म घ्यावा लागतो की नाही?
तेल घाला पाहिजे.
कळलं?
हा जरासं घाला.
हो, मासे भाजले मी.
ऑइल लेवल थोडीशी कमी झाली होती, त्याच्यामुळे सर थोडी लेवल करतायत ऑइलची.
काय होतं? अजून थोडं वेळ.
कमी आहे का?
हो.
तेल विकत आणायला
बऱ्याच लोकांना रॉकेल किंवा असं काहीतरी घातल्याशिवाय ते चूल पेटवता येत नाही, पण ही मास्टर आहे चूल पेटवण्यामध्ये. नुसती शिरपुट आणि कागदाने चूल पेटवली आहे, होय ना?
त्या कुठं आहे?
येस. आपल्याकडे रॉकेल मिळतच नाही, गेले किती एक वर्ष झाले. त्यामुळे
रॉकेल आपल्याला मिळत नाही ना, बरोबर.
वाईट काढ ना तुमचं.
हो, आणि दोन गॅसवाल्यांना रॉकेल मिळत.
चल तुझी मांडवळ मांडून घे.
हा, चूल तर पेटू देत ना.
हे पण नाही.
असं सोडलं.
पीठ काय तू घरातूनच मळून आणलंस?
येस.
हां, राहिला व्हिडिओ करायचा त्याचा.
मग असंच झालं असतं.
आता नेक्स्ट टाइम पीठ मळताना असं करूया.
ओके, नक्की नक्की, डन. हा कसला तवा आहे, लोखंडी की बिडाचा?
बिडाचं.
हां, खोलगट खोलगट आहे ना हा?
येस.
खोलगट तव्यावरती भाकरी चांगली फुगते म्हणतात. बघूया,
मी फर्स्ट टाइम करते चुलीवर भाकरी.
तुझ्या हाताची जादू बघूया आता.
<laughs>
फुगलीच पाहिजे हा भाकरी, पहिलीच भाकरी आहे. चूलही पहिल्यांदाच पेटवली आहे, म्हणजे ही नवीन चूल हा, याच्यापूर्वी चूल.
चुलीवरची भाकरी मी पण पहिल्यांदाच करते ना.
Very good.
I hope होईल.
हे काय स्वस्तिक काढलंयस चुलीवरती?
मग आपल्याकडे सारवल्यावर नुसतं ठेवत नाही.
हां, आपल्याकडे म्हणजे कोकणात की सगळीकडे?
बाकीचे तर मला नाही माहिती.
हां, आमच्याकडे असं चूल सारवली ना की असं नुसती ठेवत नाहीत.
चूल असो किंवा अंगणात सारवलं.
हां, चूल किंवा अंगण जे काय असेल ते सारवून झाल्यावरती त्याच्यावरती रांगोळी काढलीच जाते.
आम्ही कुठं काय चंद्रावर आले का? हां,
मासे भाजायला येण्यासाठी कोकणात जन्म घ्यावा लागतो किंवा आमच्याकडच्या चुलीवरचा असं म्हटल्यावरती लगेच कोल्हापूरकरांचा इगो हर्ट झालाय आणि त्याने आम्ही काय चंद्रावरनं आलोय काय वगैरे असं विचारायला लागलेत. अर्थात आम्हाला तिकडचं ह्याचं रोजच्या जीवनाबद्दल काय तेवढी फारशी माहिती नाही, त्याच्यामुळे आम्ही इथला लॉक करतोय. सो इथल्या ह्याची माहिती आम्ही देतोय.
कोल्हापूरकडचे किलो.
पेटली का चूल व्यवस्थित? हो, दिसते तरी.
येस.
कसलं पीठ आहे तांदळाचं?
तांदूळ आणि ज्वारी.
ज्वारी मिक्स केलीस का? हां, नुसत्या ज्वारीच्या बाजारला गेल्या तर होत नाहीत ना व्यवस्थित, चिकटपणा थोडा कमी असतो ना ज्वारीच्या पिठामध्ये.
ताजं पीठ असेल तर होतं.
हां
आणि आपण थंड पाण्यात भिजवतो ना पीठ.
हां, हे आमच्या घरच्या शेतातल्या तांदळाचं पीठ आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर कुठल्या प्रकारची पावडर वगैरे लावलेली नसते. नाही तर सर्रास रेशनवरती जे तांदूळ मिळतात तर ते तांदूळ धुवून वगैरे घ्यावे लागतात. मग आम्ही डायरेक्टच हे चक्कीवरती लावलेत, गिरणीवरती, आणि पीठ करून त्याच्या डायरेक्ट भाकऱ्या.
किती शिट्ट्या झाल्या कुकरच्या?
दुसरी.
दुसरी. कुकरमध्ये भात लावला आम्ही, कारण की चुलीवरती भात करायचा तर वेळ लागणार आणि यांना जायचं आहे कोल्हापूरला.
त्यांना पूर्ण व्हायचं ना.
त्यांना म्हटलं आधी तुम्ही जेवून घ्या. काय कोल्हापूरकर, कसं वाटतंय मासे बघून? हा,
खतरनाक विषय, हार्ड.
विषय हार्ड. खटक्यावर बोट जागेवर पलटी आणि काय टांगा पलटी घोडे फरार.
फरार.
हा <laughs>
आणि काय आणि काय
बस पुरे.
भाजलाय का?
एक नंबर, खतरनाक.
नुसताच खाणार?
बस बस.
भरवा हो, असं काय, भरवा भरवा.
धर की घाल ना.
<laughs>
बरोबर बरोबर बरोबर. आणि काय म्हणणार नाही.
तेच ना.
होय, हॉटेल
हा हा.
कसं लागतंय? कशापेक्षा छान झालाय?
हॉटेलपेक्षा पण छान झाला.
हॉटेलपेक्षा सुद्धा छान झालाय असं हिचं म्हणणं आहे. म्हणजे हिला रेसिपी आवडलेली आहे. तुम्ही तुमच्या प्रांतात जाऊन याची हे रुजवा. काय रुजवा का रेसिपी?
रेसिपी रुजवा.
<laughs>
ही बरोबर.
ओहो, मस्त
मस्त फुगली.
मस्त भाकरी फुगली, वा.
कधी लावायचं?
मगाशी सुरमईचा पीस एक परतताना तेल उडालं अंगावरती आणि असं भाजलंय बघा. आणि हे कोल्हापूरकर काय सांगतायत की ह्याच्यावरती औषध काय तर मिरची पूड आणि तेल मिक्स करून लावायचं म्हणजे बोंबला. <laughs>
कोल्हापूरचं नाही ते.
मग कुठला आहे?
कर्नाटक.
कर्नाटक. हा, सॉरी सॉरी, कर्नाटक. म्हणजे नेमकं कशावरचं औषध आहे ते मला कळलेलं नाही. म्हणजे ते शांत व्हावी
तू प्रयोग करून बघ ना.
म्हणजे मी गिनी पिग काय?
नाही, खरंच दादा, सरसरत नाही.
गिनी पिग मी काय? <laughs> प्रयोग माझ्यावरती. <laughs> नाही, प्रयत्न करून बघायला हरकत नाही.
काहीतरी अनुभव असेल तिला, त्याच्यामुळे सांगते.
नाही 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 नाही, नक्कीच नक्कीच करून बघूया. आणि एवढे काय आम्ही लिची पिची नव्हत ना, असं एवढंसं मिरची पूड लागून दुखणं एवढं.
तेच ना.
बघूया, आज नक्कीच प्रयत्न करून बघणार. नाही, पहिल्यांदा चटणी वाटलं म्हणजे मला वाटलं माशाची चटणी लावायची का जखमीला, कारण मासे भाजतानाच तेल उडलं होतं ना ते. होमिओपॅथी सारखं काट्याने काटा काढणं म्हणतात तसं.
माझाच लावला पाहिजे वर.
कुकुडकू.
कुकडकू.
बोलवायला तुम्हाला ते.
आमच्या भाकऱ्या भाजून तयार झाल्या आहेत, आता जेवायला चालू करणार. मस्त तांदळाच्या. ही आम्ही तुम्हाला दाखवायला विसरलो. हे बघा, ही आम्ही एक त्या दिवशी कुठे घेतली? कुडातच घेतली. कुडा बाजारात ही टोपली घेतली आहे. टोपलीत भाकरी म्हणजे काय होतं, वाफ धरत नाही त्याला आणि भाकरी अशी चिकचिकीत होत नाही, मस्त सुकी सुकी राहते. 100ला मिळाली आम्हाला.
सो आता हे दोघंही जेवायला बसलेत. मनीषा, कसं झालंय?
सांगते टेस्ट.
मस्त,
मस्त.
मस्त.
एक नंबर.
एक नंबर.
<laughs>
आला.
आमचा शेफ.